नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर. मित्रांनो, सर्जा आणि सुंदर आता कोणत्या मैदानात पळणार आहेत? मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, सर्जा मागेच MM पेठ राजा यांच्यासोबत निमसोड मैदानात पळाला. त्यामध्ये मित्रांनो, सर्जा आणि राजा ही जोडी गुलालाची मानकरी झाली होती. त्यानंतर सुंदर मित्रांनो रणवीरसोबत काटापूर मैदानात पळाला होता, पण सेमीला दुर्दैवाने गाडी फॉल झाली, तास पलटली होती. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपला सर्जा आणि सुंदर कोणत्या मैदानात पळणार आहे हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, उद्या 8 तारखेला कडाव केसरी मुंबईला बिंजोडचं मैदान आहे. नंतर निमसोडला 3 फेरीचं मैदान आहे. नंतर नारायणपूरला 3 फेरीचं मैदान आहे. नंतर 9 तारखेला सुद्धा मैदान आहे, 10 तारखेला सुद्धा मैदान आहेत. या मैदानात कुठल्या एका मैदानात तरी आपला सर्जा सुंदर दिसेल का? तर मित्रांनो, नाही दिसणार. कारण की आता मित्रांनो, हिंद केसरी कोरेगाव मैदानासाठी सर्जा सुंदरला 6-7 दिवसाचा आराम देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्जा आणि सुंदर आता 6-7 दिवसाच्या आरामावर आहेत. त्याच्यानंतर डायरेक्टच आपल्याला हिंद केसरी कोरेगाव मैदानात 12 तारखेच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, 6-7 दिवसाचा आराम दिल्याने बैलांना चांगला स्पीड लागतो, त्यामुळेच ही हिंदकेसरी कोरेगाव मैदानाची तयारी आहे. मित्रांनो, डायरेक्ट आपल्याला 12 मेला हिंदकेसरी कोरेगाव मैदानात सर्जा सुंदर हे पलताना दिसणार आहेत. सर्जा सुंदरचे पैरे वेगवेगळे आहेत, त्याचे मी व्हिडिओ नंतर लवकरच घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.